दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गुरुवारी नवीन Nashik मधील माणिक लॉन्स येथे शिवसेना आणि अंगीकृत संघटनांच्या Nashik महानगरातील पदाधिकाऱ्यांसाठी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी हजारो लोकांनी मिसळचा आस्वाद घेतला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार Nashik महानगर प्रमुख बंटी तिदमे व इतर पदाधिकाऱ्यांनी केला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्याप्रमाणे सर्वत्र रुजविण्यासाठी आणि शिवसेनेचे मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने जनमानसांसाठी राबविलेल्या योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी शिवसैनिकांनी सतत प्रयत्नशील राहावे असे आवाहन पालकमंत्री दादासाहेब भुसे यांनी मिसळ पार्टीत केले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो. आणि मला वाटतं की याच शुभ दिवसाचं औचित्य साधून Nashik महानगर शिवसेनेच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना पण एकत्रितपणे आणून आज मिसळ पार्टी त्याचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय घोलप साहेब आहेत, करंजकर आप्पा आहेत, ते साहेब आहेत, सर्व महिला आघाडी, युवा सेना आणि संलग्न संघटना पण सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
बंटीजी, मी तुमचं अभिनंदन करतो की एक शुभ दिवसाचं औचित्य साधून आपण सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे आणि अशा माध्यमातून आपण सर्वजण एकत्र येत असतो. आपल्या Nashik च्या विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याच्यासोबतच पक्षाच्याही दृष्टिकोनातून मला वाटतं की चर्चा होत असते. आणि जसं आता आदरणीय घोलप साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय त्या ठिकाणी केले. गोरगरिबांच्या कल्याणासाठी अनेक चांगल्या योजना त्या ठिकाणी केल्या आणि या योजनांचा लाभ तळागाळाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं ही आपली निश्चितपणे जबाबदारी त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वजण अतिशय कष्टपूर्वक हे कार्य पुढे नेण्याचं काम करता आहे. मी आपलंही अभिनंदन करतो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आत्ताच्या घडीला माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की या योजनेच्या माध्यमातून कालपासूनच आमच्या या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये प्रति महिना जुलै महिन्यापासूनच या योजनेची अंमलबजावणी त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याला उदंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या भगिनींकडनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. अर्थात काही विरोधकांच्या पोटामध्ये यामुळे पोटदुखी सुरू झालेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ते डिस्टर्ब झालेले आहे. मला वाटतं की त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं काही कारण.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बँक खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेल्या महिलांनी यावेळी नामदार दादासाहेब भुसे आणि प्रवीण बंटी तिदमे यांना राख्या बांधून महायुती सरकारचे आभार मानले. आम्ही सर पार्टीबाबत महानगर प्रमुख बंटी तिदमे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज Nashik जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते आज येथे उद्घाटन करण्यात आलं आहे व इथून मिसळ पार्टीचं आयोजन सुरुवात झाली आहे. आपण बघू सर्वच मिसळ मिसळ पार्टीचा आनंद सर्व पदाधिकारी घेत आहे व आज लाडकी बहिणीचा जो काही हप्ता आहे तो पहिले दोन हप्ते हे सगळ्या आमच्या बहिणींच्या अकाउंटला हे कालच जमा झालेले आहे. त्याचा सुद्धा आनंद इथे घेण्यात आला आहे. त्यासाठी त्या बहिणी सुद्धा इथे आल्या आहेत, त्यांना सुद्धा पालकमंत्री व माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानायचे, त्यासाठी त्या सुद्धा इथे उपस्थित झाल्या आहेत. जिल्ह्यातील सर्वच पदाधिकाऱ्यांना इथे बोलण्यात आलं आहे. सगळे शाखा प्रमुखापासून ते विधानसभा प्रमुख असेल, उपमहानगर प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असतील, गट प्रमुख असतील, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक, सगळ्यांनाच इथे बोलले, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य. कारण खूप दिवस झाले की एक स्नेह मेळावा सगळ्यांचा झालेला नव्हता.
खासदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर मध्ये दराडेंचा एक विजय झाला, त्यानंतर थोडंसं सगळ्यांमध्येच कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी आज या मिसळ पार्टीचे इथे आयोजन केलं होतं व त्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघितला असेल. सर्वच मिसळचा आनंद सगळे पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे व त्यामध्ये सगळ्यांच्या गप्पा टप्पा होतील व त्यातून चर्चा होईल व पुढच्या येणाऱ्या विधानसभा असेल त्याच्यावर भगवा भडकवण्यासाठी आज हा मिसळ पार्टीचं आयोजन आम्ही इथे केलं आहे.
या मिसळ पार्टीला Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप, शिवसेना उपनेते विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, गणेश कदम, सुनील पाटील, जिल्हा संघटक योगेश म्हस्के, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, अमोल जाधव, श्यामकुमार साबळे, मामा ठाकरे, आर डी धोगडे, श्रावण पवार, मंदाकिनी जाधव, वैशालीताई दाणी, युती सेना जिल्हा प्रमुख हर्षदा गायकर, शहर प्रमुख कोमल साळवे, युवासेना विस्तारक योगेश बेलदार, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, अंबादास जाधव, सदानंद नवले, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख हर्षल शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख किरण फडोळ, युवासेना जिल्हा प्रमुख अंबादास जाधव, महानगर प्रमुख शुभम पाटील, भिवानंद काळे, सुधाकर जाधव, आकाश पवार, शिवाजी भोर, सागर बोरसे, दीपक मौले, अरुण घुगे, प्रकाश दोंदे, सनी रोकडे, राजेंद्र मोहिते, अमित मांडवे, विकी जाधव, सुलोचना मोहिते, मंगल पाटील यांच्यासह शिवसेना आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मिसळ पार्टी यशस्वीतेसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी परिश्रम घेतले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.